गुड मॉर्निंग, शुभप्रभात. तर गार्डनचा व्ह्यू बघा, इतका मस्त दिसत आहे ना. म्हणजे सकाळी सकाळी छान थोडंसंच कोवळं ऊन पडलेलं आहे आणि पिहूला शाळेत सोडून आली आणि म्हटलं मस्त आता गरम गरम आल्याचा चहा घ्यावा आणि गार्डनमध्ये निवांत वेळ घालवावा. पण माहीत आहे का, काल माझ्यासोबत एक म्हणजे माहीत नाही का त्याचं मला म्हणजे इतकं टेन्शन मी का घेत आहे, टेन्शन नाही घेत आहे पण तरी ती जी गोष्ट आहे ना माझ्या डोक्यातून जातच नाही आहे. काल मंदिरात गेली होती आणि तिथे पूजा करता करता मला एका लेडीजने यूट्यूबवरनं माझ्यावर असं टॉन्टिंग केलं, म्हणजे कमेंट केली.
खरं तर.
म्हणजे मी त्याला सिरियसली घ्यावं की नको हेही मला कळत नाही आहे आणि माझ्या डोक्यातून म्हणजे जाता जात नाही आहे तो थॉट. पण जाऊ देत, त्या विषयावर बोलून किंवा तसे थॉट्स आणून मला निगेटिव्हिटी नाही म्हणजे स्वतःमध्ये घ्यायची आहे. सो
जाऊ देत. नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. सो छान म्हणजे कामं झालेत आणि गार्डनमध्ये येऊन बसते मी दररोजच आणि मला इथे इतकं रिलॅक्स फील होतं, खरं सांगते. म्हणजे जे काही टेन्शन वगैरे जे काही असेल ना दिवसभराचं सर्व इथं धुतल्या जातं. पण गॅलरीची आता धुवायची वेळ आलेली आहे. खरंच गार्डनमध्ये खूप धूर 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 झालेलं आहे आणि मला गार्डनची क्लिनिंग करायची आहे. सोबतच कसं तेच तोच तोपणा पाहून थोडं बोर होतं, त्यामुळे थोडंसं चेंजेस पण करायचे आहेत. तर म्हटलं चला, त्यासाठीच मी पटपटपट कामं आवरले, तरी काही बाकी आहेत, भांडे वगैरे घासायची बाकी आहेत. आधी भांडे घासते आणि मला बनाना फील फर्टिलायझर पण बनवायचं होतं आणि तुम्हाला माहीतच आहे मी नेहमी शेअर करत असते, मी लिक्विड फर्टिलायझरच बनवत असते, कारण कंपोस्ट बनवायला कसं खूप महिने लागतात, त्यासाठी मग वरचेवर झाडांना काहीतरी खत पाणी हवं असतं, त्यासाठी मग लिक्विड फर्टिलायझर मी देत असते. सो ते मला बनवायचं आहे. आता बनाना पील्स आहेत माझ्याकडे काही, तर त्यापासूनच बनवायला ठेवते. अगदी इझीच प्रोसेस आहे, खूपदा शेअर केलेली आहे तुमच्यासोबत. आणि गार्डनमध्ये खरंच म्हणजे खूप धूर धूर झालेला आहे, तो सर्व मला आता क्लीन करायचा आहे.
सो चला आधी भांडे घासते, थोडेफार कामं बाकी आहेत ते आवरते आणि नंतर कामाला लागते, कारण एकदा गार्डनचं कामं करायला बसले ना माझे 3-4 तास आरामात जातात. आणि त्यासाठी मग ज्या दिवशी माझे लवकर कामं आटोपतात आणि मुलं घरी नसतात सर्वात महत्त्वाचं म्हणजे तेव्हा मी हे कामं करायला घेते, कारण मुलं असले की मग खूप मध्ये मध्ये करतात. आणि कसं मला हे प्लांट्स वॉश वगैरे करायचं आहे, त्यांना बाथ द्यायचा आहे, त्यामुळे मग पाणी पाणी पण होतं. पुन्हा हे फिश पॉट जे मी बनवलेलं आहे ते पण क्लीन करायचं आहे, त्याची जी मशीन आहे ती बंद पडलेली आहे, तर माहीत नाही का ते, तर ते क्लीन करते आणि पाहते जुगाड काही करून मशीन चालू होते का. तर बरीच कामं आहेत. सो चला आता बकबक बंद करते आणि कामाला लागते. आणि प्लीज तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. आणि व्हिडिओमधला कोणता पार्ट तुम्हाला पाहायला आवडतो, कारण मी बरंच काही शेअर करत असते, तर तुम्हाला नेमकं त्यातलं काय पाहायला आवडतं ते नक्की कमेंट करून मला सांगत जा, म्हणजे मी त्याच्याशीच रिलेटेड व्हिडिओ बनवू शकते समोरचे. सो चला तर आता स्टे ट्यून.
तर इथे बघा मी फर्टिलायझर बनवायला घेतलेलं आहे. माझ्याकडे केळ्याची सालं होती आणि मी जपून ठेवली होती, खरं तर सर्वांना सांगितलं फेकू नका अजिबात. आणि मी प्रत्येक वेळेस असंच करते, जे केळाची साली असतात ना ते पाण्यामध्ये भिजवून ठेवते 3 ते 4 दिवस. आणि काही निंबाची सालं पण होती माझ्याकडे, ती पण मी साठवूनच ठेवत असते. सोबत आलूची सालं पण होती. हे सर्व जे किचन वेस्ट आहे ना ते असं पाण्यामध्ये भिजवून मी ठेवून देत असते. 3-4 दिवसात आपलं मस्त असं लिक्विड फर्टिलायझर तयार होत असतं. तर आता बघा क्लिनिंग करायची आहे मला आणि तुम्हाला त्याआधी अवस्था दाखवते माझ्या प्लांट्सची कशी झालेली आहे. इतका धूळ साचलेला आहे यावर, तुम्ही बघा माझ्या बोटांवर तुम्हाला दिसेल राख, ही सर्व आमच्या प्लांटमधून येणारी राख आहे आणि झाडांवर अशी गोळा होत असते. आणि तुम्ही बघू शकता खिडकीमध्ये सुद्धा किती जास्त घाण झालेलं आहे. आणि कसं तिथे मी हे जे प्लांट्स आहे ना ते ताराने बांधलेले आहे, त्यामुळे मी म्हणजे नेहमी नेहमी ते क्लीन नाही करू शकत. तर महिन्यातून एकदा मी अशी डीप क्लिनिंग करत असते. तर आधी मी काय केलं, हा जो एरिया आहे ना आणि ही जी खालची प्लांट्स आहेत ज्या कुंड्या मी उचलू शकत नाही ना ती प्लांट्स मी धुवून घेतली आणि त्याचंच जे पाणी आहे ते असं फर्शवर सांडलं होतं, तर ते सर्व मी आधी कपड्याच्या मदतीने आधी क्लीन करून घेतलेलं आहे. आणि कोणतंही मेकओव्हर करायचं असू दे, डेकोरेशन करायचं असू दे, क्लिनिंग खूप महत्त्वाची असते. आणि प्लांट्सही तसंच, प्लांट्समध्ये भरपूर सुकलेली पानं असतात, काही अर्धवट सुकलेली असतात, पिवळी पडलेली असतात आणि प्लांट विनाकारण आपली एनर्जी ते रिकवर करण्यात लावतं. त्यामुळे अशी जी पानं मला कधीही दिसतात ना, जेव्हा दिसली तेव्हाच मी कट करत असते. तर आजही पहिलं काम मी तेच करत आहे. जिथे जिथे मला वाळलेली पानं दिसत आहेत, थोडी जरी सुकलेली असतील तीही मी काढून टाकत आहे. आणि मोठी पानं असली, थोडीफार सुकलेली असली तर जेवढा पार्ट पिवळा झालेला आहे ना तेवढा मी कट करून टाकते, म्हणजे कसं पूर्ण पान म्हणजे खराब होत नाही त्यामुळे.
आणि काही प्लांटची इथे मी प्रुनिंग पण केलेली आहे. आणि ही अशी इतकी सारी पानं गोळा झालीत. आता सर्व झाडांना मला बाथ द्यायचा आहे. जी झाडं कुंड्या प्लास्टिकची आहेत मी इझिली कॅरी करू शकते ना, तीच मी बाथरूममध्ये आणली आणि डायरेक्टली अशी शॉवर खालीच ठेवलीत. शॉवरनी अगदी म्हणजे क्लीन होऊन जातात पानं, प्रत्येक पानावरची धूळ क्लीन होऊन जाते. पण काही कुंड्यांना माझ्या सिमेंटच्या आहेत त्या उचलणं मला शक्यच नाही, त्यामुळे त्या तिथल्या तिथेच मी वॉश केल्यात आधीच. तर बघा त्या कुंड्यांच्या खाली मी प्लेट्स ठेवत असते, कारण त्याखाली जे स्टँड आहे ना ते मेटलचं आहे आणि पाण्याने त्याला जंग चढू शकतो, त्यामुळे अशा प्लेट्स ठेवते. आणि त्यांची अवस्था तुम्ही बघितलीच, खूप जास्त काळ्या झाल्या होत्या त्या, कारण राख तर येतेच येते, पण झाडातूनही प्रत्येक वेळेस आपण पाणी टाकतो, थोडीफार माती येतच राहते. तर तीसुद्धा इथे मी सर्व प्लेट्स क्लीन करून घेतलेल्या आहेत. आणि ह्या प्लेट्स मी मीशोवरनं बोलवल्या होत्या, खूपच छान निघाल्यात ह्या प्लेट्स, खरंच म्हणजे टिकाऊ निघाल्यात. आणि त्यानंतर बघा आता हे जे स्टँड आहेत ना ते सुद्धा मी क्लीन करून घेत आहे, अगदी कोरड्या कपड्याने व्यवस्थित पुसून घेत आहे. थोडीफार त्याला जंग लागलेला वगैरे आहे का तोही चेक करत आहे सोबत सोबत. आणि त्यानंतर या भिंतीवरही बरीच राख वगैरे उडत राहते आणि त्यानं व्यवस्थित प्लास्टर केलेल्या नाही आहेत, त्यामुळे त्यात म्हणजे अशी अडकून बसते धूळ. त्यामुळे ओल्या कपड्यांनी जर क्लीन केलं ना तरच क्लीन होते ती, फक्त झाडल्यानं किंवा कोरड्या कपड्यांनी अजिबात क्लीन होत नाही. तर त्यानंतर बघा मी स्टँड लावलेत आणि त्यावर प्लेट्स पण ठेवून दिल्यात. आणि आता हे स्नेक प्लांट तुम्हाला जे दिसत आहे ना हे इतकं जास्त हेवी आहे की मला उचलणं शक्यच नाही. आणि खालचं जे पॉट आहे ते सुद्धा सिमेंटचं आहे, त्यामुळे मी ते पॉट पण पुसून घेतलं आणि पानं पण त्याचे सर्व पुसून घेतलेत. आणि पुन्हा एकदा सर्व प्लांट्स मी पुसून व्यवस्थित लावून दिलेत स्टँडवर. आणि यासोबतच माझा हा जो पार्ट आहे प्लांटचा तो पूर्ण क्लीन झाला. त्यानंतर बघा विंडोमध्ये सुद्धा प्लांट्स लावलेली आहेत आणि ती ताराने बांधलेली होती मी. आणि काही बॉटलपासून छोटे छोटे प्लांटर्स बनवलेले आहेत बघा हे. तर हे मी सुतळीने बांधलेले होते, तर हे पण मी छान वॉश करून घेतलेत आणि लगेच जागच्या जागी लावून दिलेत, कारण मग कसं इकडे तिकडे ठेवल्याने पसारा होतो आणि मग मला इतर कामं अजिबात सुचत नाहीत. त्यामुळे तर आधी बघा सर्व जे बॉटलपासनं बनवलेले छोटे छोटे प्लांटर्स आहेत ते लावलेत आणि खूप क्यूट दिसतात हे प्लांटर्स. आणि प्लांट बघा किती सुंदर ग्रो होतात यामध्ये. आणि सर्व जे इझी टू ग्रोवाले प्लांट्स आहेत ना, जे वेलीसारखे आहेत तेच मी तिथे लावलेले आहेत. नंतर खिडकीच्या वरच्या साईडला सुद्धा मी काही प्लांट्स ठेवलेले आहेत, तर त्याखाली मी अशा प्लेट्स ठेवते. ह्या सर्व ज्या घरातल्याच वेस्ट आहेत, विकत वगैरे नाही आणलेल्या आहेत. तर इथे सुद्धा जे प्लांटर्स आहेत ना ते मी तारानेच बांधलेले आहेत, कारण जागा खूप कमी आहे तिथे, त्यामुळे प्लांटर्स व्यवस्थित बसत नाहीत. तर बघा हा सेक्शन पण माझा क्लीन झाला. आणि त्यानंतर इथे एक टेबल ठेवलेला आहे आणि टेबलवर इथेही छान एक मोठा पॉट आहे आणि यामध्ये मी एक छोटंसं फेरी गार्डन इथे बनवत आहे. बघा, छोटे छोटे टाईल्सचे तुकडे आहेत माझ्याकडे, त्यापासून इथे मी पायऱ्यांसारखं बनवलं आणि हे डाबर हनीची एक बॉटल होती, त्यापासून हे छोटंसं हट बनवली. आणि बघा, हे एक माझं स्टोन वर्क आहे, स्टोनवर छान पेंटिंग केलेलं आहे. आणि त्यानंतर असे छोटे छोटे मशरूम वगैरे तिथे मी ॲड केलेत. आणि हे एक सुंदर कपल बेंच पण तो मी वॉलपुट्टीनेच बनवलेला आहे. आणि एक कपटी सोबत एक फ्लॉवर आणि हे एक छान बहीण भाऊ तिथे बसवलेत. आणि बघा, माझं सुंदर असं फेअरी गार्डन इथे तयार आहे, खूप क्यूट दिसतं हे. आणि आणखी असे छोटे छोटे एलिमेंट्स मी इथे ॲड करत आहे. हे तर मी कितीदा तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, माझं one of the most favourite planter आहे. नंतर हा रॅबू पण बॉटलपासून बनवलेला आहे. आणि हे पण मला ना अशी garden toys बनवायला खूप जास्त आवडतात आणि गार्डनमध्ये फक्त झाडं लावायला नाही आवडत, तर ते खूप जास्त सजवायलाही आवडतं. आणि ही आवड माहीत नाही माझ्यात कशी, म्हणजे इथे आली ना मी पारसला तेव्हापासूनच मी प्लांट म्हणजे गार्डनिंग करणं खरं तर स्टार्ट केलेलं आहे. जेव्हा नागपूरला राहायची तेव्हा भरपूर जागा होती, पण तेव्हा आवड नव्हती, नाही आवड नव्हती म्हटल्यापेक्षा मुलं खूप छोटी होती आणि मी गार्डनमध्ये गेली की मुलंही माझ्यासोबत गार्डनमध्ये यायची. तिथं ऑलरेडी गार्डन होतं, सोबत छान छान फळांची झाडं होती, जांबाची होती, सीताफळाची भरपूर झाडं होती. आणि आम्ही खूपदा प्रयत्न केलाही ते क्लीन करायची, पण तिथे लगेच गवत उगवून यायचं आणि खूप मेहनत करावी लागायची आणि मुलं छोटे असल्यामुळे मला ते शक्य नव्हतं. तर बघा आता या ग्रिलला जी झाडं आहेत ना तीसुद्धा मी वॉश केलीत आणि इथे लावून देत आहे. आणि गार्डनिंगची आवडणं काही गोष्टी असतात ज्या आपल्यात हेरिडिटीने चालत येत असतात. आपसुकच माझ्या आईला गार्डनिंगची प्रचंड आवड आहे. फार पूर्वीपासनं तिने अगदी म्हणजे खूप प्लांट्स तिने गोळा केलेले आहेत आणि तिची ती आवड आता मीही फॉलो करायला लागलेली आहे. मलाही गार्डनिंगचं म्हणजे भयंकर पॅशन आता माझ्यात आलेलं आहे म्हटलं तरी चालेल. भयंकर आवडते मला गार्डनिंग. आणि इथे बघा, मी एक वॉटर फाउंटन बनवला होता आणि माहीत नाही काय झालं तर एका महिन्यापासून तो बंद आहे. खूपदा प्रयत्न केला, आज फायनली आता सर्व म्हणजे वायरिंग वगैरे सर्व मी ओपन केल्यात आणि पुन्हा सेट केल्यात, पण तरीही तो वॉटर फाउंटन काही चालू झाला नाही. It means की मशीनमध्ये काही फॉल्ट आहे आता.
सो गार्डनची सर्व क्लिनिंग करून झालेली आहे. मी एकूण एक प्लांट वॉश केलं आणि पुन्हा त्याच्या जागेवर ठेवलं. आणि हे करताना माहिती आहे का, एक एक पार्ट केला मी, असं नाही की सर्व झाडं काढलेत आणि बाथरूममध्ये नेलीत किंवा, कारण एवढीशी गॅलरी आहे, इतके प्लांट जर काढते म्हटल्यानंतर खाली साफसफाई करायला जागा राहणार नाही आणि लिव्हिंग रूममध्ये जर घेऊन गेली तर फॅमिली मेंबर्सला त्याचा त्रास होतो. त्यामुळे मी एक एक पार्ट एक एक पार्ट क्लीन केला. म्हणजे या साईडची जर या ग्रिलची झाडं काढली, आधी ग्रिल स्वच्छ केली, झाडं वॉश करून पुन्हा लावली, नंतर खिडकीची किंवा नंतर इथे जे तुम्हाला दिसत आहे वॉल शेल्फ दिसत आहे बघा, ही वुडन शेल्फ मी घरीच तयार केलेली आहे. ही पण तसंच म्हणजे एका एका पार्टची व्यवस्थित क्लिनिंग करून ते ठेवलं आणि नंतर दुसऱ्या पार्टकडे वळलेली आहे आणि पूर्ण माझी गॅलरी क्लीन केलेली आहे. इथे बघा, इथे एक जी वुडन शेल्फ लावलेली होती मी ती काढली आणि वरच्या साईडला लावली. आता प्रत्येक गोष्ट मी व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकले, नाही तर खूप मोठा व्हिडिओ झाला असता. वॉल शेल्फ होती ती पण काढली आणि वरच्या साईडला लावली, कारण काय होत होतं, इथे हा मनी प्लांट आहे त्यामुळे ती शेल्फ दिसतही नव्हती आणि त्यावर जी प्लांट्स होती ना त्यांना ऊनही लागत नव्हतं, म्हणून वरच्या साईडला ठेवली. तिथे जरी त्याला भरपूर ऊन मिळणार नाही पण मोकळी हवा आणि दिसायला लुक पण त्याचा छान येत आहे. सो चला आता मी तुम्हाला सर्व गार्डन दाखवते माझं.
आणि इथे बघा 3 टायर वुडन शेल्फ ही मी घरीच तयार केलेली आहे आणि यातलं एकूण एक प्लांटर अगदी वेस्ट मटेरियलपासूनच बनवलेलं आहे. मस्त आणि स्वतः बनवलेल्या वस्तू काही वेगळाच आनंद देत असतात नाही का. विंडोच्या वरच्या साईडला बघा छान असे छोटे छोटे प्लांटर्स मी डेकोरेट केलेले आहेत, पेंटिंग केलेलं आहे सर्वांवर. त्यांच्या खालोखाल इथे तुम्हाला दिसतील हे सर्व बॉटलपासून बनवलेले प्लांटर्स आहेत आणि त्यामध्ये ग्रो झालेले प्लांट तुम्ही बघू शकता, खूप मस्त ग्रो होतात अगदी छोट्याशा प्लांटरमध्ये सुद्धा. आणि त्यानंतर हे प्लांटर बघा, तुमचा विश्वास बसणार नाही पण हे सुद्धा घरीच बनवलेलं आहे. माठ फुटला होता ॲक्च्युली अगदी बरोबर मधातून, तर त्यापासून मी हे प्लांटर बनवलेलं आहे. आणि त्यानंतर हे पण प्लांटर जे दिसतं ते पण माठापासून बनवलेलं आहे. आणि बघा हा जो एरिया बघा किती सुंदर दिसत आहे. आणि इथे हे वारली आर्ट तुम्हाला दिसेल, हे मी स्वतःच केलेलं आहे. आणि मला पेंटिंगमध्ये सर्वात जास्त वारली आर्टच आवडतं, म्हणजे काढायला इझी आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतं. आणि त्यावर तुम्हाला जे दिसत आहे ही जी वुडन वॉल शेल्फ आहे ही साईडला होती आधी, ती मी आता इथे लावली आणि त्यामुळे त्या भिंतीचा लुक आणखीच इन्हान्स झाला. आणि इथे बघा एका कोपऱ्यात छान 3 कलरचे जे डबे आहेत त्यावर वारली आर्ट केलं आणि त्यामध्ये पॉर्च्युलका बघा काय मस्त ब्लूम होत आहे. आणि इथे मी म्हणजे घरामध्ये गार्डन तयार केलेलं आहे आणि माझ्या सासूबाई बघा तुम्हाला खाली दिसत असते, त्या खाली गार्डन तयार करत आहेत. तर आणि या पॉर्च्युलकाला ना रोज असेच भरभरून फ्लॉवर्स असतात, खूप मस्त दिसतात हे, पण आतून असते ना तर आणखी जास्त मजा आली असती, पण ऊन तितकंसं आत येत नाही त्यामुळे ते बाहेर ब्लूम होतात. आणि बघा असा हा माझ्या गॅलरीचा असा लुक दिसतो. आणि हे प्लांटर तर माझं खूप फेवरेट आहे आणि खूपदा मी तुमच्यासोबत शेअरही केलेलं आहे. या विंडोलाही मी असे हे 2 हँगिंग प्लांटर्स लावलेत. आणि इथे माझं एक छोटंसं घरटं आहे आणि इथे बॉलपासनं तयार केलेली ही अँट मस्त झुले घेत आहे. आणि इथे हे चिवताई बघा छान आरामात बसून आहेत. सो चला आता तुम्हाला दाखवते मी माझं एक आणखी क्यूट असे चिमण्यांचं घरटं. तर हे बनवलेलं नाही ॲक्च्युली, हे विकत आणलेलं आहे. आणि हा कॉर्नर मी याआधीही तुमच्यासोबत शेअर केलेलाच आहे. आणि हा मनी प्लांट बघा काय मस्त ग्रो झालेला आहे. त्या बाजूला आहे पर्पल हर्ट आणि इतकी छान हवा चालू आहे ना, झाडं झुलत आहेत आणि झाडांबरोबर माझं मनही झुलत आहे. मस्त, इतकं मस्त वाटत आहे ना. सध्या गॅलरीमध्ये बसून आहे मी, खूप फ्रेश फील होत आहे. आणि या झाडांकडे बघून तर आणखीच म्हणजे मन असं आनंदित होऊन जातं. आणि महत्त्वाचं म्हणजे इतकी कामं करूनही थकवा अजिबात आलेला नाही.
सो फ्रेंड, चला तर आता व्हिडिओचा एंड होतो आहे आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते प्लीज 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 मला कमेंट करून नक्कीच सांगा. सोबतच तुमच्या प्लांट विषयी काही क्वेरीज असतील तर तेही विचारा, त्याचीही उत्तरं द्यायचा मी नक्की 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 प्रयत्न करेल. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला मात्र विसरू नका. आणि नवीन असाल, जुने असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सो चला पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय, टाटा.